BOTच्या माध्यमातून कोणाच्या घशात जाण्याअगोदर आमदार bhimrao tapkir यांनी हे काम सुरू केलं याचं कौतुक असल्याचं मत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री chandrakant patil यांनी व्यक्त केले. खडकवासला पाटबंधारे विभागाच्या जागेमध्ये पर्यटन विभागाच्या माध्यमातून होत असलेल्या ऑक्सिजन पार्कचे भूमिपूजन chandrakant patil यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी उत्तमनगरचे माजी उपसरपंच सुभाष नाणेकर, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे Pune जिल्हा प्रमुख ramesh konde आणि आमदार bhimrao tapkir यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहूयात कोण काय म्हणाले. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, kondhave dhawade, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
ही वस्तुस्थिती ही आपल्याला मान्य असली पाहिजे. म्हणजे परमेश्वराने सांगितलेले जे काही होतं ते आपल्या भल्यासाठी झालेलं आहे असं मानून जो काम करेल त्याचं सगळं काही सुरळीत होईल. आणि तो अनुभव या राज्यातल्या सत्ता परिवर्तनाच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळालेला आहे असं मला वाटतं.
पर्यावरणाचा समतोल राहतो अशा प्रकारची झाडं ज्या ठिकाणी लावलेली असतील आणि स्वाभाविकपणे तो पार्क असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची सकाळच्या वेळेला संध्याकाळच्या वेळेला गार्डन म्हणून आपल्याला आनंद घेता येईल असं एक oxygen park या ठिकाणी उभं राहणार आहे. त्या ऑक्सिजन पार्कची पायाभरणी जी करून आम्ही या ठिकाणी आलो. माझ्या आधीच्या सगळ्याच वक्त्यांनी या khadakwasla vidhan sabha मतदारसंघाचा विकास होण्यासाठी सरकार निधी कसा देते आहे, निधी आणण्यासाठी आपले आमदार भीमराव अण्णा तापकीर कसा पाठपुरावा करत आहे, कारण शेवटी पोटातून जन्माला आलेल्या मुलाला सुद्धा तो रडल्याशिवाय काही आई दूध देत नाही. ते म्हणते की चाललंय, खेळतोय, चांगला आहे, रडायला लागला की ते लक्षात येते की भूक लागली. तसं निधी खूप उपलब्ध असतो, पण भीमराव अण्णांसारखे मागे लागल्याशिवाय निधी काय उपलब्ध होत नाही. म्हणजे मी तर असा दावा करतो की 14 ते 19 माझ्याकडे 8 खाती होती, प्रामुख्याने PWD होतं. जर सरकार कंटिन्यू झालं असतं तर मी आमदारांच्या मागे लागलो असतो, निधी आहे ते काम आहे का, निधी आहे का. 19 होता होता ती स्थिती आलीच होती. 30,000 कोटीचे रस्ते ज्यावेळेला मला म्हणजे देवेंद्रजींनी सँक्शन करून दिले, म्हणजे मी ज्यावेळेला 14ला बापू मंत्री झालो PWD, त्यावेळेला 1800 कोटी रुपयाचं बजेट होतं आणि मला नंतर एका स्कीमला 30,000 कोटी मिळाले, ज्याला आपण हायब्रिड एनर्जी म्हटलं, त्याचे रस्ते पूर्ण होत आले. इतका निधीचा पाऊस त्या काळात पडत असल्यामुळे थोडं सरकार कंटिन्यू झालं असतं, मला असं वाटतं की 24ला आपल्याला विकासाची काही कामं शिल्लकच राहिली असती, लोकांच्या मागे लागायला लागलं असतं की अरे बाबा आमच्याकडे पैसे काही तुम्हाला कामं होते सांगा. परंतु या विशेषतः 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा अण्णांनी खूप आणि कामं सुद्धा सुचायला लागतात. आता हे oxygen park ते सुचायला लागतं ना, किंवा या ठिकाणी इरिगेशनची एक जागा आहे, कोणीतरी बळकवण्याच्या प्रयत्नात आहे, काहीतरी BOT तत्वावर इथे सुरू होत आहे, तर त्या ठिकाणी ताबडतोब पुढाकार घ्यायचा, निधी मिळवायचा, oxygen park करून टाकायचा, म्हणजे बोंबला तो BOTचा विषय संपला. म्हणजे आंदोलन करण्याची आवश्यकताच नाही. याला रचनात्मक दृष्टी म्हणतात की इथे BOT होता कामा नये असे मोर्चे काढण्यापेक्षा टाकायचं डायरेक्ट oxygen park. तर असं दृष्टी पण लागते, ती भीमराव अण्णांकडे आहे आणि त्यातून कामं झाली. मी भीमराव अण्णांना खूप शुभेच्छा देईन की त्यांनी अशीच चांगली कामं मोठ्या प्रमाणावर करावी, ज्या कामं करण्यामध्ये लोकांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो त्यांना बघायला मिळेल आणि त्यातून खरं म्हणजे त्यांच्याही व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांना खूप सुख मिळेल अशी कामं करावी. मला भीमराव अण्णांनी लक्षात आणून दिले की हे जे oxygen park आहे, जे इरिगेशनच्या जागेवर आहे, त्या होण्यामध्ये कुऱ्हाडे मॅडम यांचं खूप मोठं योगदान आहे. सरकारी कर्मचाऱ्याचं आमदार कौतुक करा असं सांगतात, हे महाराष्ट्रामध्ये व्हायला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. अदरवाईज सरकारी काम आणि 6 महिने थांब. तर कुऱ्हाडे मॅडम कुठे आहेत? तुमचं खूपच अभिनंदन आहे. आमदाराने तक्रारच करायची असते तर त्याच्यात कौतुक करतात. तर त्यांचंही खूप मनापासून अभिनंदन करतो आणि मला पुढचा कार्यक्रम असल्यामुळे.
दादांना म्हणलो, दादा तुम्ही 5 मिनिटं उशिरा निघा. परंतु दादा म्हणले मी गाडीत बसलेलो आहे. गाडीत बसल्या म्हटल्यावर मी अर्धवट स्वरूपामध्ये ते भूमिपूजन सोडलं आणि डायरेक्ट त्या ठिकाणी ज्या ठिकाणी नक्षत्र गार्डन इथं भूमिपूजन आहे त्या ठिकाणी मी उपस्थित राहिलो. म्हणजे दादा या भागामध्ये काम करत असताना आपण जे भरघोस निधी देत असता हा निधी नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम खरं तर आम्ही जर या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी करत आलेलो. कारण आपण पाहतो की आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम होत असतात, परंतु ही कामं होत असताना मी कुणाचा आवर्जून असा उल्लेख कधीच करणार नाही, परंतु आम्ही मनापासून या ठिकाणी काम करत असतो आणि हे काम करत असताना आम्ही दुसऱ्यांची कुठची रेष कमी करण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत नाही. आम्ही आमची रेष वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो, म्हणजे विकास कामाच्या माध्यमातून या ठिकाणी करत असतो. अन्य कोणाची रेष न पुसता आमची कामाची पद्धत त्या ठिकाणी आम्ही त्यासुद्धा काम करत असतो. आज याच भागामध्ये काम करत असताना दादा एक आनंद वाटला की या भागामध्ये मी ज्यावेळेस सतत पुढचेपासून तर या भागामध्ये येत असताना या भागातील कित्येक नागरिक या पिकॉकपर्यंत चालत जात असतात, अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याचप्रमाणे रस्त्यावर आता मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक आहे आणि ही वाहतूक असताना त्यांना त्या ठिकाणी सुद्धा प्रदूषणाचा सामना करावा लागत असतो, कारण गाड्यांमधून निघणारा धूर सुद्धा एक प्रकारचं प्रदूषणच पसरवत असतं. मग अशा वेळेस खरं तर मी न कुणाला पुस्तकची सुद्धा कल्पना दिली नाही त्यांना किंवा भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही व्यक्तीला मी सांगितलं नाही शेवटपर्यंत दादा, जोपर्यंत या कामाची वर्क ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत मी या संदर्भामधल्या कामाची वाच्यता सुद्धा कोणी केली नव्हती. कारण मला माहिती आहे की कारण आपण वाच्यता करावं तर कोणतरी म्हणणार की हे काम मी केलं, त्यांनी म्हणतं तू केलं. त्यापेक्षा म्हणलो संपूर्ण कामाची वर्क ऑर्डर मिळाल्याच्या नंतर दादा त्याचं भूमिपूजन आपल्या हस्ते झालं. आता ते काम सुरू राहणार आहे. पैसे आम्ही कोणत्याही प्रकारे कमी पडून देणार नाही. एखादं काम हाती घेतल्याच्या नंतर ते पूर्णच करणार, मग भले त्याला किती कोटी रुपये लागतील, कुठून पैसे आणायचे, कसे आणायचे, कोणत्या मंत्र्याकडे जायचं, कोणत्या मंत्र्याकडून पाठपुरावा करायचा, आता मला हे सर्व अवगत आहे. तर या नक्षत्र बंगला, nakshatra garden या ठिकाणी सुरू होत आहे, याचा उपयोग आणि याचा सर्वत्र या भागातील नागरिकांना फार मोठा उपयोग या ठिकाणी होणार आहे. आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारची या ठिकाणी देशी झाडं त्या ठिकाणी लावणार आहोत आणि वेगवेगळ्या नक्षत्र असतात आपल्याकडे, आपण पाहतो की वेगवेगळ्या आपल्याकडं ज्योतिषशास्त्रामध्ये नक्षत्राची नाव आहे, त्या नक्षत्रानुसार ते झाड त्या ठिकाणी लावलं जाणार आहे आणि त्याचे सुद्धा जोपासण्याची जबाबदारी आपण या भागातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकावर देणार आहोत. म्हणजे आपण हे गार्डन करणार आहोत, परंतु त्याच्यामधले असणारे देशी झाडं ही जतन करण्याचं काम सुद्धा प्रत्येक गावावाईज, मग या ठिकाणी 4 गाव आहेत, म्हणजे प्रत्येकाने एखाद्या दत्तक झाड घेतल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व हे oxygen park हे इतकं चांगलं करायचं आहे, याची दत्तक योजना सुद्धा आपण त्या ठिकाणी राबवणार आहोत की भविष्य काळामध्ये हे oxygen park हे Pune शहरातील नागरिकांनी येऊन पाहिलं पाहिजे, आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी आलं पाहिजे की kondhave dhawade, उत्तमनगर, शिवणे या भागामध्ये oxygen park काय आहे, अशा प्रकारची वाच्यता ही संपूर्ण Pune शहरामध्ये झाली पाहिजे. अशा प्रकारचं जतन आपल्याला त्या सर्व औषधी वनस्पतीचं या ठिकाणी करायचं आहे. एक चांगला उपक्रम आपल्या भागामध्ये सुरू होत आहे.